1 किलो नाही, 2 किलो नाही, तर तब्बल 6 किलो डिंकाचे लाडू आज आपण करतोय. सगळं साहित्य काढून घेतलं. सगळ्या साहित्याचं योग्य आणि अचूक प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंय. सोबतच एक एक साहित्य भाजताना तळताना किती आणि कसं घेतलंय ते सुद्धा सांगितलंय. त्यामुळे पहिल्यांदा जरी करत असला तरी पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट होतील आणि अगदी 3 ते 4 महिने सुद्धा आरामशीर राहतील. तर मग चला जास्त वेळ न वाया घालविता लगेच आपण आजच्या recipe ला सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅसवरती जाडबुडाची कढई गरम करायला ठेवायची. म्हणजे काय होतं, कोणतं साहित्य करपत किंवा बुडाला सुद्धा लागत नाही, एकसारख्या रंगावरती भाजलं जातं. तर सर्वात आधी सुरुवातीला आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचंय. तर त्यासाठी इथं काय केलं, तर 1 किलो सुक्या खोबऱ्याचे तुकडे करून घेतले. ज्यावेळेस आपण डिंकाचे लाडू करतो त्यावेळेस खोबरं खिसायचं म्हटलं ना तर खूप हात दुखून येतात. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, 1 किलो सुक्या खोबऱ्याचे तुकडे करून इथं मी घेतले होते. आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण डिंकाचे लाडू करतो त्यावेळेस खोबरं चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं, कुठेही पिवळं झालेलं किंवा खराब वास असलेलं खोबरं घेऊ नका, त्यामुळे लवकर आपले लाडू खराब होतील. तर इथं पाहू शकता एकदम सगळं खोबरं भाजलं जात नव्हतं, त्यामुळे अर्धे तुकडे कढईमध्ये काढले. फक्त 5 ते 7 मिनिटं हलका रंग बदलेपर्यंत किंवा हलके डाग पडायला आले की लगेचच आपल्याला हे खोबरं काढून घ्यायचं. पहिली तर आपली बॅच भाजून झाली, उरलेलं खोबरं होतं ते सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचं. तर इथं पाहू शकता एक 7 ते 8 मिनिटात व्यवस्थित हे सुद्धा भाजून झालं. लगेचच मगाच्याच ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं. पुन्हा ह्या कढईमध्ये आपल्याला खारकीचे तुकडे भाजून घ्यायचे. एका वेळेसच सगळी खारीक भाजल्या जात नव्हती, त्यामुळे अर्धी खारीक आधी भाजून घ्यायची आणि जी उरलेली खारीक आहे ती नंतर आपण भाजून घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण डिंकाचे लाडू करतो त्यावेळेस बऱ्याच वेळेस काय होतं, खारीक बारीक करताना मिक्सरला लोड येऊ शकतो. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, ज्यावेळेस आपण खारीक बाजारातून आणतो त्यावेळेस 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये खारीक गरम करून घ्यायची. त्यामुळे तर काय होतं, मस्त असे खारकीचे तुकडे व्यवस्थित असे कट सुद्धा होतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण मिक्सरमधून खारीक बारीक करून घेतो त्यावेळेस एकसारखी बारीक होते आणि अजिबात मिक्सरला लोड सुद्धा येत नाही. तर चला तुमच्याशी बोलता बोलता एक 7 ते 8 मिनिटात व्यवस्थित खारीक आपली भाजून झाली. लगेचच परातीमध्ये काढून घ्यायची. उरलेली खारकीचे तुकडे सुद्धा अशाच पद्धतीने भाजून घ्यायचे. तर इथं तुम्हाला दिसत असेल कढईला हलकासा डाग पडलेला दिसतोय, पण थोडीशी घासली की पटकन निघून जाते. तर असं का होतं, तर खारीक थोडीशी गोड असते त्यामुळे हलकासा डाग पडू शकतो, पण काहीच हरकत नाहीये. लाडूला वास वगैरे येत नाही, त्यामुळे काही चिंता करू नका. एकाच कढईमध्ये सगळं साहित्य आपण भाजून तळून घेतोय आणि पाक सुद्धा आपण एकाच कढईमध्ये करतोय.
तर इथं पाहू शकता एक 7 ते 8 मिनिटात व्यवस्थित खारीक भाजून झाली, लगेचच काढून घ्यायची. खारीक आणि खोबरं थंड होतंय तोपर्यंत पुन्हा त्याच कढईमध्ये 3 चमचे तूप गरम केलं. तर इथं आपल्याला एकूण तूप किती लागलं हे तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंय, पण त्यासोबत शेवटी मला एकूण किती तूप लागलं ते सुद्धा मी तुम्हाला सांगेलच. तर इथं पाहू शकताय 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित मी तूप गरम करून घेतलं. पुन्हा त्यामध्ये काय करायचं, 250 ग्राम आपल्याला काजू तळून घ्यायचे. तर ज्यावेळेस आपण काजू घेतो त्यावेळेस एकतर ते खवट नसावे, त्यासोबत काजूमध्ये काही कचरा किंवा खराब जे काजू असतात ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे. तर ज्यावेळेस आपण तुपामध्ये काजू घातले त्यावेळेस गॅसची आच बंद करायची आणि सतत हलवत हलका रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. मंद आचेवरती काजू भाजून घेतल्यामुळे मस्त असे आतपर्यंत भाजले जातात, त्यामुळे मंद आचेवरती भाजून घ्यायचे. एक 7 ते 8 मिनिटात हलका रंग बदलला की लगेचच पूर्ण तूप निथळायचं आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. पूर्ण आपले काजू तर काढून झाले. पुन्हा त्याच तुपामध्ये काय करायचे, 250 ग्राम आपल्याला बदाम तळून घ्यायचे. तर बदाम सुद्धा चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे. इथं पाहू शकताय बदाम सुद्धा काय करायचं, एक 7 ते 8 मिनिटच भाजून घ्यायचे. बदाम आपले व्यवस्थित भाजले गेले हे कसं ओळखायचं, तर हलकेसे ते चटचट उडतात, ह्याचा अर्थ व्यवस्थित आपले बदाम भाजले जातात. तर इथं पाहू शकताय व्यवस्थित आपले बदाम भाजले, हलकेसे ते थोडेसे फुलल्यासारखे दिसतायत. लगेचच पूर्ण तूप निथळायचं आणि जे आपण काजू काढून घेतले त्याच बाउलमध्ये आपल्याला बदाम सुद्धा काढून घ्यायचे. आता इथं मी काय केलं, 250 ग्राम अक्रोड घेतले. अक्रोड सुद्धा चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे. तर इथं आपल्याला अक्रोड थोडेसेच तळून घ्यायचे, खूपही तळू नका, नाहीतर वेगळी अशी टेस्ट लाडूला येऊ शकते. तर इथं पाहू शकताय फक्त 3 ते 4 मिनिटं मस्त असे अक्रोड तळून घेतले. अक्रोड मधलं सुद्धा पूर्ण असं तूप निथळून घ्यायचं आणि मगाच्याच काजू बदाम ज्यामध्ये आपण काढून घेतले त्या बाउलमध्ये काढून घ्यायचे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. डिंक तळताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो व्यवस्थित तळला गेला पाहिजे. डिंक जर व्यवस्थित तळला गेला नाही तर ज्यावेळेस आपण लाडू खातो त्यावेळेस तो दाताला अडकू शकतो, त्यामुळे दाताला इजा सुद्धा होऊ शकते. त्यामुळे डिंक व्यवस्थित तळणं खूप गरजेचं आहे. पुन्हा इथं थोडंसं तूप कमी वाटत होतं त्यामुळे पुन्हा तूप घातलं. तर इथं आपण डिंक किती घेतला, 250 ग्राम आपण डिंक घेतला. त्यातला अर्धा डिंक मी तुपामध्ये घातला, छान असा फुलेपर्यंत तळून घेतला. तर इथं पाहू शकताय दुप्पट तिप्पट अगदी कढई पूर्ण भरून गेली आहे. मस्त असा डिंक तळून झालाय. आता हा डिंक आपल्याला वेगळ्या बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. तर तुमचा सुद्धा डिंक असा फुलण्यासाठी काय करायचं, ज्या दिवशी तुम्हाला डिंकाचे लाडू करायचे त्या दिवशी 2 ते 3 तासासाठी उन्हाला डिंक ठेवायचा आणि लगोलग उन्हामधून काढला की लगेचच तळून घ्यायचा. त्यामुळे मस्त डिंक फुलला जातो, आतपर्यंत व्यवस्थित तो तळला सुद्धा जातो. तर इथं पाहू शकताय बाकीचं साहित्य तळेपर्यंत जे आपण आधी खारीक आणि खोबरं भाजून घेतलं होतं ते सुद्धा पूर्ण थंड झालं. मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काय करायचं, आधी आपल्याला खोबरं बारीक करून घ्यायचंय. एकदम खोबरं बारीक होणार नाही, त्यामुळे अर्धाले तुकडे मिक्सरच्या भांड्यात काढायचे आणि व्यवस्थित खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचंय. तर इथं पाहू शकताय मस्त असं खोबरं बारीक करून घेतलं. उरलेलं सुद्धा खोबरं असंच बारीक करून घ्यायचं. पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जी आपण खारीक भाजून घेतली होती त्यातले जेवढे तुकडे मिक्सरमध्ये एका वेळेस वाटल्या जातील तेवढे मी तुकडे घालून घेतले आणि व्यवस्थित आपल्याला खारीक जमेल तितकी बारीक करून घ्यायची. इथं आपली खारीक बारीक झाली. बारीक केलेल्या खोबऱ्यामध्ये मिक्स करायची. सगळी खारकीची पावडर आपली तयार झाली. पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 250 ग्रॅम बिबव्याची गोडंबी घालायची. बिबव्याची गोडंबी भाजून किंवा तळून घ्यायची नाहीये, फक्त त्यामध्ये काही कचरा किंवा काही खडा तर नाही ना ते चेक करून नंतरच आपल्याला बारीक करून घ्यायची. तर इथं पाहू शकताय मस्त बारीक करून घेतली, ती सुद्धा खारीक खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण तळून घेतलेले अक्रोड, बदाम आणि काजू ते होते ते अर्धे काढायचे आणि जे उरलेले अर्धे आहेत ते आपण नंतर बारीक करून घ्यायचे. सुकामेवा सुद्धा व्यवस्थित बारीक करून घ्यायचा, म्हणजे काय होतं सगळं मिश्रण एकजीव होतं आणि व्यवस्थित आपल्याला लाडू बांधता येतात. तर इथं पाहू शकताय ड्रायफ्रूट सुद्धा व्यवस्थित बारीक करून घेतले. पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जो आपण तळून घेतलेला डिंक होता तो सुद्धा आपल्याला चांगला बारीक करून घ्यायचा आहे. एका वेळेसच सगळा डिंक बारीक होत नव्हता, त्यामुळे अर्धाला डिंक मी बारीक करून घेतला. तो सुद्धा आपल्याला काय करायचंय, बाकीचं साहित्य ज्यामध्ये आपण काढलं त्यामध्येच आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता इथं जे आपण सगळं साहित्य बारीक करून घेतलं त्यामध्ये काय केलं, 100 ग्राम खसखस घालून घेतली. खसखस मी भाजून घेतली नव्हती, तशीच इथं वापरली. तर आता आपल्याला गुळ वितळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी त्याच कढईमध्ये जे उरलेलं तूप होतं त्यामध्येच काय केलं, 1.5 किलो गुळ घेतला. हा गुळ मी चिरून घेतला नव्हता, फक्त मोठे तुकडे करून घेतले. गुळ आपल्याला काय करायचंय, फुलाचेवरती थोडासा वितळेपर्यंत, नंतर काय करायचं, मंद आचेवरती छान असे चमच्याने खडे मोडत फक्त गुळ वितळायला हवा, गुळाचा पाक करून घ्यायचा नाहीये. त्यामुळे काय करायचं, सतत हलवत एकसारखं मिक्स करत गुळ आपल्याला वितळवून घ्यायचा. तर इथं पाहू शकता एक 7 ते 8 मिनिटात व्यवस्थित गुळ वितळला गेला. हलकेसे जरी खडे दिसत असले तरी थोडासा जे बाकीचा पाक असतो तो गरम असल्यामुळे ते सुद्धा खडे पटकन विरघळल्या जातात. त्यामुळे काय करायचं, गरम गरम जो पाक आहे तो मिश्रणामध्ये घालायचा आणि सोबतच यामध्ये आपल्याला काय करायचंय, 150 ग्राम इथं वितळलेलं तूप ह्यामध्ये घातलं. तर आधी थोडंसं गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करून घ्यायचं. इथं तुम्हाला दिसत असेल थोडंसं चमच्याने मिक्स केलं आणि पुन्हा काय करायचं, चांगलं असं हाताने कालवून घ्यायचं. ज्यावेळेस आपण गुळाचा पाक करतो त्यावेळेस अजिबात त्यामध्ये पाणी घालू नका, त्यामुळे एकतर काय होतं लवकर असे लाडू आपले खराब होतील. त्यामुळे मी सांगितल्या पद्धतीने गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. तर इथं पाहू शकताय थोडंसं तूप कमी वाटत होतं, त्यामुळे काय केलं, पुन्हा 100 ग्रॅम तूप इथं मी वितळवून घेतलं. आता इथं एकूण मला तूप किती लागलं तर एकूण मला तूप 1 किलो लागलं. तर इथं तुम्हाला सगळ्या साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंय, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि परफेक्ट असं लाडूचं सगळं साहित्याचं प्रमाण घेऊ शकतात. तर इथं पाहू शकताय घातलेलं तूप सुद्धा व्यवस्थित कालवून घेतलं आणि मस्त असे लाडू वळून घ्यायचे. तर इथं पाहू शकताय किती सहजरित्या मस्त हा लाडू वळला गेला. हे साहित्य जेवढं आपण घेतलं तेवढ्यामध्ये बरोबर 120 लाडू आपले तयार झाले. एकदमच मी काही सगळे लाडू वळून घेतले नव्हते, अर्धे लाडू आज वळले आणि अर्धे लाडू नंतर वळून घेतले, तरी सुद्धा मिश्रण काही कोरडं झालं नव्हतं किंवा मिश्रण जरा सुद्धा गरम करून घेण्याची गरज नव्हती. त्यामुळे तुम्ही सुद्धा असे एकदा लाडू नक्की ट्राय करा. इथं पाहू शकताय किती मस्त हा लाडू दिसतोय. बाकीचे सगळे लाडू वळते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर दुसऱ्या दिवशी पाहू शकताय सगळे मी लाडू वळून घेतले होते. किती सुंदर हे लाडू दिसताय. ज्यांची ऑर्डर होती त्यांना तर हे लाडू खूप आवडले आणि त्यांच्यामुळे मला 2-3 ऑर्डरी सुद्धा आल्या. त्यामुळे तुम्ही सुद्धा ट्राय करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला पुन्हा भेटूया तशाच एका नवीन साध्या सोप्या आणि paramparik recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.